शक्तीचा दैवी स्रोत. समाजात काही व्यक्ती स्वतःला दुर्बल, सामर्थ्यहीन समजत असतात. उद्योगशीलतेच्या सहाय्यानं आपणही शक्तिसंपन्न होऊ शकतो यावर त्यांचा विश्वासच नसतो. वर्तमानातील स्वतःची दुर्बल अवस्था पाहून त्यांची नकारात्मक विचार प्रक्रिया इथपर्यंत पोचते की आपला जन्म दबून राहण्यासाठी किंवा अन्याय सहन करण्यासाठीच झाला आहे, ही एक भ्रमजनित मनोधारणा त्यांची असते. प्रत्येक व्यक्तीच्या आत असं एक आंतरिक शक्ती केंद्र विद्यमान आहे ज्याच्या सहाय्यानं तो शिखरावर पोचू शकतो. आपल्या शास्त्रात म्हटलं आहे की प्रत्येकमस्ति चित शक्तिर्जीवशक्ती स्वरूपिणी. प्रत्येक जीवात चैतन्य शक्ती म्हणजे आत्म्याची अनंत आणि अमोघ शक्ती विद्यमान आहे. या चैतन्य शक्तीमुळेच मनुष्य प्रथम धर्माची प्राप्ती करतो. धर्माच्या साहाय्यानं अर्थसिद्धी करून पुण्याचा संचय करून आपल्या कामनांची तृप्ती करत असतो. शेवटी याच शक्तीच्या सहाय्यानं पूर्ण त्याग आणि ज्ञानाद्वारे मोक्षप्राप्तीही करून घेतो. या अनंत शक्ती प्रवाहाचा समुचित उपयोग करून घेणं हाच पुरुषार्थ होय. शक्ती सामर्थ्याला स्वार्थसिद्धीसाठी उपयोगात न आणता परहितासाठी त्याचा उपयोग करणं म्हणजेच प्रगतीपथावर मार्गक्रमण करणं होय. आपल्यातील चैतन्य शक्तीचा सदुपयोग करून कोणत्याही अभावाला दूर करून व्यक्ती श्रेष्ठत्वाच्या पदापर्यंत जाऊन पोहोचू शकते. देह, प्राण, इंद्रिय, मन आणि बुद्धी यांच्याद्वारे होऊ शकणारा शक्तीचा अपव्यय टाळण्यासाठी आपल्याला पूजापाठ, जपतप आणि ध्यानसेवा साधनांचा आश्रय घ्यावा लागतो. ज्याप्रमाणे आपलं भौतिक शरीर भूलोकातील द्रव्यांपासून बनलं आहे, त्याचप्रमाणे प्राणमय, मनोमय आणि विज्ञानमय शरीरही उत्तरोत्तर सूक्ष्मातिसूक्ष्म लोकातील द्रव्यांपासून निर्मित झालं आहे. प्रत्येक लोकांतील शक्ती भिन्न भिन्न प्रकारच्या असतात आणि आपल्या लोकातील दिव्य शक्ती घेऊन त्या क्षेत्रात क्रियाशील होता येतं. ज्या क्षेत्रातील क्रिया प्रधान रूपानं क्रियाशील असतात ते क्षेत्र विशेष रूपानं शक्तिसंपन्न होत असतं. स्थूल क्षेत्रातील संग्रहित शक्तीद्वारे विविध विषय वासना आणि कामनांची पूर्ती होत असते. मनोमय क्षेत्रात केंद्रित शक्तीद्वारे विविध भावना, इच्छा आणि संकल्पांची सिद्धी होते. तर विज्ञानमय क्षेत्रातील विकसित शक्तीच्या योगानं अद्भुत प्रतिभायुक्त ज्ञानाचा प्रकाश प्राप्त होतो. घरात परिवर्तन करायचं असेल तर प्रथम उचित धनाची गरज असते. त्याचप्रमाणे आपल्या भाग्यरूपी भवनात इच्छेनुरूप परिवर्तन घडवून आणण्यासाठी शक्ती आणि सेवेद्वारे पुण्य अर्जित केलं जातं. शक्तीच्या दुरुपयोगानं दुर्भाग्य आणि सदुपयोगानं सद्भाग्याची प्राप्ती होत असते. सांसारिक स्वार्थासाठी शक्तीचा उपयोग करणं म्हणजे तिचा दुरुपयोग आहे, तर परमार्थासाठी तिचा उपयोग करून घेणं म्हणजे सदुपयोग आहे.
संयम साधनेद्वारे शक्ती अर्जित करून तिचा समुचित सदुपयोग करण्याच्या उद्देशानंच आपल्या देशात मंदिर, तीर्थस्थान, शक्तिपीठ निर्माण करण्यात आले आहेत. तसंच वनात एकांत स्थळी साधना करणं, तीर्थयात्रा करणं वगैरे प्रथा पूर्वापार चालत आल्या आहेत. अशा पवित्र स्थळी आपल्या अंतःक्षेत्रातील सुप्त शक्ती सहज प्रयत्नांनी जागृत होऊ शकतात. दैनंदिन जीवनातील क्रिया, भावना तसंच विचारांद्वारेही आपल्यातील अंतःशक्तीचा उपयोग होत आहे किंवा दुरुपयोग याविषयी आपण सतत जागरूक असायला पाहिजे. या मार्गानंच आपण आपल्या शक्ती वृद्धिंगत करू शकतो. शुद्ध सात्विक आहार आणि विषय संयमानं शारीरिक उन्नती होते. सद्व्यवहार आणि सद्गुण विकासानं मानसिक प्रगती साधली जाते आणि निष्काम प्रेम व सत्य स्वरूपाच्या ध्यानानं आत्मोन्नती होते. सर्वप्रथम आपणाला संत सत्संगाची सर्वोपरी आवश्यकता आहे. सत्संगामुळे विवेकदृष्टी प्राप्त होते आणि त्यानंतरच संयम साधनेची धारणा होऊ शकते. बुद्धिपूर्वक साधलेल्या आत्मसंयमानं माणूस शक्ती संपन्न होतो. त्यातूनच परमसंतोषाची प्राप्ती होऊन तो परमधाम निवासी होऊ शकतो. कोणत्याही क्षेत्रात दुर्बलतेचा अभाव म्हणजेच शक्ती संपन्नता किंवा शक्तीचा सदुपयोग होय. कुठल्याही प्रसंगी भयभीत न होता निर्भयपणे जेव्हा आपण आव्हानांना सामोरं जाण्यास समर्थ होऊ, आपले प्रत्येक पाऊल तेव्हा ध्येयनिष्ठेनं उचललेलं असेल. शक्तिकृपेची महत्ता हा आपला अनुभव असेल. तेव्हाच आपलं जीवन शक्तीचा सदुपयोग करणारी व्यक्ती म्हणून धन्य होईल. आयुष्याचं सार्थक झालं असं आपल्याला समजता येईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.